कैकेयी ही दशरथ महाराजांची अतिशय प्रिय पत्नी होती. सर्व पत्नींमध्ये त्यांच्या कैकेयी ही त्यांची सर्वात प्रिय होती. आणि माता कैकेयीसाठी प्रभू रामचंद्र सर्वात प्रिय होते. स्वतःच्या पुत्राहून जास्त प्रेम, भरतापेक्षा जास्त प्रेम कैकेयी ही प्रभू रामचंद्रांवर करायची. आणि कैकेयीसोबत आलेली ही मंथरा तिच्या कैकेयी देशातून तिच्यासोबत लग्नानंतर तिची एक दासी म्हणून तिच्यासोबत अयोध्येमध्ये आली होती. आणि कैकेयी ही दशरथ महाराजांची अतिशय प्रिय असल्यामुळे कैकेयीची दासी, त्यातल्या त्यात ती वरिष्ठ दासी म्हणून मंथरेचा एक वचक राजवाड्यामध्ये किंवा राजदरबारामध्ये किंवा सर्व सेवकांमध्ये तिला एक प्रतिष्ठेचं असं स्थान प्राप्त झालं होतं. जेव्हा प्रभू रामचंद्र आता त्यांचा राज्याभिषेक होणार, ते राजा बनणार हे ऐकल्यानंतर मंथरेच्या मनामध्ये एक असुरक्षितता उत्पन्न झाली की जर प्रभू रामचंद्र राजा बनले तर कैकेयीपेक्षा जास्त महत्त्व हे कौशल्याला मिळेल आणि मग कौशल्याच्या दास्यांना जास्त महत्त्व दिलं जाईल आणि माझं जे वर्चस्व आहे, माझं जे एक वचक आहे, माझं जे एक स्थान आहे ह्या राजवाड्यामध्ये ते कमी होईल. अशी असुरक्षितता, अशी भीती मंथरेच्या मनात आली आणि मग तिने कैकेयीच्या मनामध्ये विष कालवलं. जेव्हा सर्वप्रथम मंथरा आली कैकेयीकडे तेव्हा कैकेयीला म्हणाली की काय चाललंय हे, उद्या राम राजा बनणार. आणि कैकेयी म्हणाली काय, किती आनंदाची बातमी आहे. आणि कैकेयीने एक तिच्या गळ्यातील एक दागिना काढून मंथरेला भेट म्हणून दिला, पण मंथरेने तो दागिना भिरकावून लावला आणि म्हणाला मूर्ख आहेस, म्हणाली मूर्ख आहेस तू कैकेयी, तुला समजत नाही आहे. आणि मग पुढील सर्व गोष्टी तिने कैकेयीला सांगितल्या, कशा पद्धतीने राम राजा बनला तर तुझं महत्त्व कमी होईल आणि मग माझं महत्त्व कमी होईल आणि मग तुला कोणी विचारणार नाही वगैरे वगैरे वगैरे, तुझा पुत्र भरत हाच राजा बनला पाहिजे, तुला दोन वरदान मिळालेले आहेत, तू ते जाऊन दशरथांना माग वगैरे वगैरे सर्व त्याने कैकेयीच्या मनात भरवलं. आणि कैकेयी तडक तिथून गेली दशरथ महाराजांच्या महालामध्ये, कोपभवनामध्ये जाऊन रडत बसली. तिचे सर्व वस्त्र दागिने अस्ताव्यस्त पसरून दशरथ महाराजांपर्यंत बातमी पोहोचली आणि दशरथ महाराज कैकेयीचं सांत्वन करण्यासाठी कोपभवनामध्ये आले. तेव्हा कोपित झालेल्या राजांसाठी किंवा कोपित झालेल्या राण्यांसाठी सुद्धा एक भवन असायचं. एवढं समृद्धशाली ऐश्वर्यशाली अयोध्या होती की कोपभवन वेगळं, जेव्हा राणी रुसते तेव्हा त्या भवनामध्ये जाऊन बसते. एवढं समृद्धशाली किंवा ऐश्वर्यशाली असं राज्य होतं. तर विषय हा वेगळा झाला. पण दशरथ महाराज तिथे गेल्यानंतर मग त्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला कैकेयीचा, पण कैकेयी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. तर आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा आपण एखादी गोष्ट ऐकतो, एखाद्या गोष्टीची एक बाजू ऐकतो एका व्यक्तीकडनं, तेव्हा आपण लगेच त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवला पाहिजे. मंथरेने एक असं एक नॅरेटिव्ह तयार केला, एका पद्धतीने सर्व गोष्टी सांगितल्या की कैकेयीने त्याच्यावर लगेच विश्वास ठेवला. आणि ह्यातून कैकेयीला काय साध्य झालं किंवा काय मिळालं कैकेयीला? स्वतःच्या मुलाच्या नजरेतून कैकेयी उतरली, भरताच्या नजरेतून उतरली.
प्रभू रामचंद्रांना दुःख प्राप्त झालं, वनवासात पाठवलं गेलं 14 वर्ष. ज्यांच्यावरती जीवापाड प्रेम करत होती त्यांच्याबद्दल तिच्या मनामध्ये शंका येऊ लागली, त्यांच्याबद्दल प्रभू रामचंद्रांबद्दल तिच्या मनामध्ये द्वेष उत्पन्न झाला, शंका उत्पन्न झाल्या. स्वतःच्या पतीला गमावून बसली, सर्व अयोध्यावासींना तिने दुःख त्यांच्यावरती आणलं. अशा पद्धतीने अनेक गोष्टी कैकेयी गमावून बसली फक्त एका कारणामुळे की त्याने किंवा तिने सर्वप्रथम जी गोष्ट ऐकली त्याच्यावर तातडीने लगेच विश्वास ठेवला, स्वतःची बुद्धी वापरली नाही, इतरांकडे जाऊन सल्लामसलत केली नाही, गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. ही चूक आपण आपल्या आयुष्यात करू नये, नाहीतर कैकेयीप्रमाणे अनेक गोष्टी आपल्या आयुष्यातील आपल्याला गमवाव्या लागतील. हरे कृष्ण, जय श्रीराम.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.